नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने इनाम व देवस्थान वतन जमिनीच्या बाबतीत खूप महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला असून देवस्थान आणि इनाम वतनाच्या जमिनींचा वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक होण्याचा मार्ग हा आता मोकळा झालेला असून याबाबतचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला असून याचीच सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम चॅनलही नक्की जॉईन करा, यांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, मराठवाडा विभागात मोठ्या प्रमाणावर खालसा झालेल्या वर्ग दोन इनाम व देवस्थान जमिनी वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये आणण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यामुळे अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण होणार असून लाखो नागरिकांना याचा दिलासा मिळणार आहे. या जमिनी मूळ मालकाला मिळण्यास आता मदत होणार आहे. या संबंधीचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. यामुळे साठ वर्षापासून प्रलंबित प्रश्न निकाली निघणार आहेत. मुख्यमंत्री असताना श्री फडणवीस यांच्या अशाच प्रकारचा निर्णय विदर्भासाठी घेतला होता आणि लाखो शेतकऱ्यांना कसत असलेल्या जमिनींची मालकी मिळण्यास मदत झाली होती. आता मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमधील या जमिनीबाबत विविध समस्या निर्माण झालेल्या होत्या. यातूनच दिलासा देण्यासाठी जो आहे या जमिनी इमान जमिनी ज्या आहेत किंवा देवस्थान जमिनी ज्या आहेत तो वर्ग एक करण्याचा विचार हा सुरू होता आणि याचा निर्णय आज उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला असून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात पुढाकार हा घेतलेला आहे. मराठवाड्यात साधारण तेरा हजार आठशे तीन हेक्टर इतक्या मदतमाशात जमिनी आहेत. मराठवाड्यातील मदतमाश इनाम जमिनींचे हस्तांतरण करण्यासाठी व परवानगीशिवाय झालेली हस्तांतरणे नियमित करून सदर जमिनींचे दर्जा वर्ग एक करण्यासाठी दर सन दोन हजार पंधरा मध्ये नजराण्याची पन्नास टक्के रक्कम शासनाने निश्चित केलेली होती.
ही रक्कम जास्त असल्याने हस्तांतरण नियमित करण्यासाठी कमी प्रमाणात प्रतिसाद मिळत होता. त्यामुळे नजराणा कमी करण्यासाठी मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी याची मागणी केलेली होती. तीस जुलै रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मदतमाश जमिनींच्या हस्तांतरणासाठी नजूल जमिनींचे हस्तांतरण नियमित करण्याबाबतचे शासनाने यापूर्वी घेतलेल्या निर्णयाप्रमाणेच मदतमाश जमिनींच्या हस्तांतरण करण्याकरिता बाजार मूल्य पाच टक्के दराने नजराणा आकारण्यात यावा, याकरिता सदर प्रस्ताव लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर सादर करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. प्रमाणे मराठवाड्यात साधारण बेचाळीस हजार सातशे दहा हेक्टर इतकी खिदमत माश जमीन आहे. या खिदमत माश जमिनीवरील देखील मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे झालेली दिसून येतात, तसेच बेकायदेशीर बांधकामे देखील झालेली आहेत. त्यामुळे अशा जमिनींच्या हस्तांतरणाची तरतूद उपलब्ध करून देण्याची गरज ही निर्माण झालेली आहे. यास्तव मराठवाड्यातील खिदमतमाश जमिनी हस्तांतरणासाठी शंभर टक्के दराने नजराणा आकारण्यात येऊन हस्तांतरण नियमित करण्यात यावे, याकरिता यथायोग्य प्रस्ताव तातडीने मंत्रिमंडळासमोर ठेवण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. यासोबतच शंभर टक्के नजराणा रक्कमेतील चाळीस टक्के रक्कम देवस्थानच्या कायमस्वरूपी देखभालीकरता देण्यात येणार असून वीस टक्के रक्कम ही देवस्थानांच्या अर्चकासाठी देण्यात येणार आहे, तर उर्वरित चाळीस टक्के रक्कम ही शासनाकडे जमा केली जाणार आहे. या दोन्ही निर्णयामुळे मराठवाड्यातील सामान्य नागरिकांना सुमारे साठ वर्षापासूनचा प्रलंबित असलेला जमिनींसंदर्भातील प्रश्न आता संपुष्टात येणार असून सदर निर्णयामुळे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये जवळपास पंचावन्न हजार हेक्टर जमिनी आता खुल्या होण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की मराठवाडा विभागामधील इनाम व देवस्थान जमिनींचा वर्ग दोन मधून वर्ग एक होण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि याचा लाभ पंचावन्न हजार हेक्टर जमिनींच्या मालकांना होणार असून हा नक्कीच जो आहे तो खूप चांगला निर्णय आहे. त्यामुळे ज्या काही खरेदी विक्रीचे जमिनींचे व्यवहार थांबले होते किंवा जे लोक जमीन कसत होते त्यांना त्या जमिनीचा मालकी हक्क मिळण्यास मिळत नव्हता, आता तो जमिनीचा मालकी हक्क मिळण्यास मदत होणार आहे. तर महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत इतर आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.